नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार साबुदाण्याचे पळी पापड. तर तुम्ही बघू शकता ही पळी पापड आपले किती सारे मोठे चौपट पद्धतीने फुलतात. तर आपण आता साबुदाणे एक किलो साबुदाणे घेतलेले आहेत, ते स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेणार आहोत. साबुदाणे आपण आता स्वच्छ पाण्याने एकदम चोळून धुवून घेणार आहोत. तर आपले आपल्या साबुदाणे एकदम स्वच्छपणे धुवून झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून हे साबुदाणे सहा ते सहा सहा ते सात तास आपण भिजवून घेणार आहोत. हे अगदी जास्त पाणी नाही टाकायचं, अगदी कमी नाही टाकायचं. तर आपण लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, या मिक्सरच्या भांडीमध्ये घालून लाल मिरच्या आपण वाटून घेणार आहोत. अगदी बारीकही नाही, अगदी जाडही नाही. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण लाल मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. या न पाणी टाकताच वाटायच्या आहेत. तर आता आपण केटलमध्ये पाणी गरम करून घेणार आहोत खिशीसाठी. दोन तांबे पाणी आपण सर्वप्रथम बंद करून घेतलेलं आहे. परत त्याच्यामध्ये आपण दोन तांबे पाणी तापायला ठेवणार आहोत, जेणेकरून जसं जसं आपल्याला खिशीला पाणी लागेल तसं तसं आपण हे वापरणार आहोत. पाण्याचा अंदाज तुमच्या साबुदाण्यानुसार कमी जास्त असा होऊ शकतो. तर मी तुम्हाला शेवटपर्यंत सांगणार आहे मला नक्की किती तांबे पाणी लागलेलं आहे. तर पहिले आपण दोन तांबे घेतलेले आहेत, आता आपण साबुदाणे मोकळा करून घेणार आहोत. तर बघू शकता किती छान असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. अशा पद्धतीने साबुदाण्याचे पळी पापड केले करायला देखील सोपे असतात व चवीला देखील अगदीच भन्नाट लागतात.
तर आता आपण पाण्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. याला आपण सहा ते सात चमचे मीठ टाकून घेणार आहोत. मीठ अगदी आपल्याला कमी जास्त नाही टाकायचे व जास्त कमीही नाही टाकायचे, थोडीशी कमी झाले तरी चालेल, कारण वाळवणाची वस्तू ही वाळवल्यानंतर जर मीठ जास्त झाले तर अगदीच जास्तच खरट अशी खारट अशी होते व चवीला छान लागत नाही. त्याच्यामुळे आपण टाकताना एक चमचा मीठ कमीच टाकणार आहोत. तर आता आपण पाण्याला उकळी येऊन द्यायची वाट बघत आहोत. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये एक एक करून बाकीचे जिन्नस टाकणार आहोत. तर आता आपण वाटून घेतलेल्या लाल मिरच्या त्यामध्ये घालून घेणार आहोत. तर आपण आता त्याच्यामध्ये आपल्या इथे पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडे थोडे करून साबुदाणे घालून घेणार आहोत. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने साबुदाण्याच्या पापड्या करता हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. व माझी पद्धत तुम्हाला आवडली असेल तर ते देखील कमेंट करून सांगा. व तुम्हाला कोणती नवीन रेसिपी बघायची असेल तर ते देखील कमेंट करून सांगा. तर उन्हाळी वाळवणाच्या रेसिपी सध्या मी टाकत आहे. पाण्याला उकळी आली त्याच्यामध्ये आता थोडे थोडे करून आपण सर्व साबुदाणे घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण सर्व साबुदाणे घालून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही सर्व साबुदाणे आपण घालून घेतलेले आहे. आता आपण सर्व हे मिक्स करून घेणार आहोत. तर आता आपण गॅस खाली घेऊन घेतलेला आहे, कारण उभं राहून हलवण्यासाठी थोडं जड जात होते. तर आता आपण याच्यामध्ये परत थोडे थोडे करून पाणी टाकणार आहोत. तर आपण आता केटलमध्ये पाणी गरम करायला घेतलेच होते. तर बघू शकता अजूनपर्यंत आपल्या साबुदाण्याचा रंग बदललेला नाही आहे.
तर आता आपण पाणी गरम झालेलं आहे, परत याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. मग परत यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून एक तांब्या पाणी घालून गरम करायला ठेवणार आहोत. तर आतापर्यंत आपण जवळजवळ चार तांबे पाणी याला वापरलेलं आहे. आता आपण एकसाथ एक एकसाथ एक एक एकसाथ पाणी न टाकता थोडे थोडे करून टाकणार आहोत, जेणेकरून आपली खिशी पातळही होणार नाही व अगदी घट्टही होणार नाही. तर परत आपण एकदा छान असं याला मिक्स देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आता आपला जवळजवळ पन्नास टक्के साबुदाणा शिजत आलेला आहे. तर आता आपण बटाटे घेणार आहोत. बटाटे सोलून उकडून घेतलेले आहेत. आता आपण हे सोलून घेणार आहोत. याच पापडामध्ये आपण बटाट्याचा किस करून घालणार आहोत, जेणेकरून त्या चवीला अगदीच छान अशा लागतात. तर तुम्ही बघू शकता आपली खिशी जवळजवळ पुरेपूर शिजत आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा पूर्णपणे शिजत आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपली खीर जवळजवळ शिजत आलेली आहे. तर तुम्ही बघू हे आता आपण याच्यामध्ये थोडेसे अजून हे करू, याच्यामध्ये परत एकदा आपण बटाट्याचे किसणीच्या साहाय्याने बटाटे किसून त्याच्यामध्ये टाकणार आहोत. ते बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत, ते आपण शिजवायचे नाही आहेत, फक्त किसणीच्या साहाय्याने आपण याच्यामध्ये ते किसून घालणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आता आपण बटाट्याचा किस याच्यामध्ये एकजीव करून घेऊया.
छानपैकी आपण सर्व मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की छान असे चकाके देखील आपल्या खिशीला आलेले आहेत. तर आता आपण बाहेर नेऊन त्याच्या पापड्या घालून घेणार आहोत. व्यवस्थित हे दोन ठिकाणी करून झटपट अशा पापड्या घालायच्या, जेणेकरून थंड झाल्यानंतर पापड्या जाड होतात. तर आपल्याला अगदी जाड अशा पापड्या करायच्या नाही आहेत, पातळ करायच्या आहेत. त्यामुळे आपण पड्डीशी सर्व पापड्या याच्यावरती कागदावरती घालून घेणार आहोत. आपण कागदाने बाजेवरती सर्व पापड्या घालून घेणार आहोत. जशा हव्या तशा लहान मोठ्या आपण याच्या पापड्या घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने साबुदाण्याचे पळी पापड केल्यानंतर लहान मोठे अगदीच आवडीने खातात. तर तुम्ही बघू शकता सर्व पापड्या याच्यावरती घालून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता एक किलो साबुदाण्यामध्ये जवळजवळ किती सारे पापड तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील नक्कीच अशा पद्धतीने पापड तयार करून बघा, कसे झाले कमेंट करून मला नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एका भाजीवरती बसल्यानंतर आपण दुसऱ्या भाजीवरती देखील घालून घेतलेले आहेत. तर हे तुम्ही बघू शकता, आपण संध्याकाळच्या वेळी आपण ही पालटी म्हणजे उलटी करून घात टाकलेली होती दुपारनंतर. तुम्ही बघू शकता अजून ही ओली आहे, तर याला अजून आपल्याला दोन दिवसाचे ऊन द्यायचे आहे कडक कडक, त्यानंतरच हे आपल्या पापड्या साठवणीसाठी तयार होतील. तर तुम्ही देखील अशी पापड तयार करा, साठवून ठेवा आणि वर्षभर उपवासाला नक्कीच खा.
तुम्ही उपवासाचे कोणते कोणते पदार्थ तयार करता हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही बघू शकता एक किलोमध्ये जवळजवळ आपले खूप सारे असे पापड तयार झालेले आहेत. तर हे आपले कडक असे वाळलेले आहेत. तर मी तुम्हाला तळून दाखवत आहे. तर याच्यामधून पण थोड्या पापड्या घेऊन तुम्ही बघू शकता आपल्या पापड्या आपण तेलामध्ये गरम झाल्यानंतर सोडलेल्या आहेत. किती छान अशा आपल्या पापड्या फुलून तयार झालेल्या आहेत. व अगदीच आपली चौपट अशी पापडी पापडी फुलून तयार होते. तुम्ही देखील अशा पापडी नक्कीच तयार करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. व माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता किती छान अशा आपल्या आपापल्या फुललेल्या आहेत. तर तुम्ही देखील अशा पापड्या नक्कीच तयार करा. धन्यवाद. तुम्हाला मी साईज लावून दाखवते. तुम्ही बघू शकता ही न तळलेली पापडी आणि ही तळलेली पापडी, तर किती छान अशी पापडी फुलून तयार झालेली आहे.